नमस्कार, Bhiwapur टाइम्समध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. भिवापूर खरेदी विक्री संस्थेवर भाजपाचा झेंडा. माजी आमदार तथा प्रदेश उपाध्यक्ष राजूभाऊ पारवे यांच्या नेतृत्वात Bhiwapur येथे आज एक जून रविवारला Bhiwapur तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री समिती Bhiwapur निवडणूक पार पडली व या निवडणुकीमध्ये भाजपा समर्थित शेतकरी सहकारी पॅनलचे सर्व सतरा उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत व विजयी सर्व उमेदवार यांच्यासह भाजपाचे पदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. शहरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली व यामध्ये आपल्या Bhiwapur तसेच उमरेडचे अनेक नागरिक उपस्थित असल्याचे दिसून आले. भाजपा समर्थित शेतकरी सहकारी पॅनलमध्ये कवडूजी आदमने, राजूजी इंगोले, आनंदजी गुप्ता, अनिलजी ढोबळे, नरेंद्रजी तुरक, विजयजी भोयर, भास्करजी येंगडे, शत्रुघ्नजी राऊत, दिलीपजी वराडे, रेखाताई डुकरे, अर्चनाताई भोयर, सोनबाजी मेश्राम, अरविंदजी चौधरी, श्रावणजी भोगे, राजूजी ठोंबरे, सुयोगजी पंचाळ, दयारामजी फरकाडे यांचा दणदणीत विजय झाला. या निवडणुकीकरिता भाजपाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली असून या मेहनतीनेच ते विजयाचे मानकरी ठरले असल्याची प्रतिक्रिया भाजपा प्रदेश उपाध्यक्ष व माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी व्यक्त केलेली आहे.
आज या खरेदी विक्रीच्या निवडणुकीचा आत्ता निकाल आला. बहुमताने ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी ही जिंकलेलो आहोत. बहुमत म्हणण्यापेक्षा अत्यंत फरकाने, म्हणजे विरोधकाला कुठेही जागा मिळाली नाही अशा पद्धतीने ही निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. सतराच्या सतरा उमेदवार आमचे संपूर्ण सतराही उमेदवार बहुमताने निवडून आलेले आहेत. हा विजय ज्या आमच्या तालुक्यातील संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा विजय आहे, त्यांनी घेतलेल्या अहोरात्र मेहनतीचा विजय आहे.
तालुक्यातील माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.